अरे, हा तर केशव दिसतोय.
दादा, एक मॅगी द्या.
लगेच भाऊ.
अरे केशव.
हा बाई.
अरे, कसा आहेस मित्रा?
मी मस्त, तू कसा आहेस?
बरं आहे मी. कॉलेज नंतर आजच पाहतोय मी तुला.
हो ना, कॉलेज नंतर आजच भेटतोय आपण. कॉलेज संपलं, पुढे शिकण्याची परिस्थिती नव्हती अरे, मग जॉब करायला लागलो.
अरे हा, तू गावाकडून आलता नाही का शिकायला? कॉलेजमध्ये किती हुशार होता ना तू. अं, आता कुठं I T मध्ये आहे का कामाला?
नाही रे मित्रा, कॉलेज संपल्यानंतर पुढे शिकण्याची परिस्थिती नव्हती आणि सगळी घरची जबाबदारी माझ्यावर आली. मग आता इथं एम I D C मध्ये जॉब करतोय.
अरे, मॅगी का खातोय तू ह्या टायमाला? जेवण कर ना.
अरे, जास्त भूक नव्हती मला, म्हटलं मॅगीच खावा. तू खाणार का?
नाही नाही, तू खा, मी जेवण करून आलोय.
बरं चला बाई, भेटू परत, येऊ का?
हा हा.
काळजी घे.
हा, तू पण काळजी घे. अरे, त्यांनी पैसे नाही दिले वाटतं. हो दादा, इथं तो मुलगा बसला होता, त्यांनी पैसे नाही दिले वाटतं. किती झाले?
अहो राहू देव दादा, त्याचं खातं इथं.
खाते?
हा, खातं म्हणजे तो रोज रात्री आपल्याच नाही खायला असतो.
रोज?
अहो रोज. गावाकडचा साधा भोळा पोरगा येतो इथं एम I D C मध्ये पंधरा हजार रुपये पगाराने तो काम करतो. त्याच्यानंतर त्याला इथं खोलीचं भाडे आहे, त्याचा खर्च अर्च आहे, एवढं करून पण त्याला गावाला पैसे पाठवायचे असतात. आणि मग एक टाइम गावाला पैसे पाठवायचे म्हणून अहो तो कंपनीतच जेवतो, कंपनीत जेवतो आणि रात्रीचा माझ्याकडे म्हणजे मॅगी खातो.
तो तर काय बोलला नाही मला.
आणि खरं सांगू का तुम्हाला, असे होत करू पोरांना ना शेठ लय सहन करायला लागत, तरी पण कधी तक्रार करते राहा आणि कोणापुढे कधी हात पण पसरते नाही.
खरंय भाऊ.
भाऊ, लहानपणापासून घरची जबाबदारी पार पाडणाऱ्या पोरांचं आयुष्य असं असतं. आता बघा, दोन तारीख आली ना, पहिले माझे पैसे आणून देणार.
भाऊ, गावाकडची पोरं लय कष्ट करतात, किती सहन करतात हो.
अहो त्यांच्या आईवडिलांनी त्यांचे संस्कारच असे केलेले असते.